विनय पाटील गिरडे यांनी माझ्यासाठी मी आमदार व्हावं यासाठी त्यांनी पक्षामध्ये प्रवेश केला. सिडको हडको या भागामध्ये चांगलं मताधिक्य त्यांनी दिलेलं आहे.
अडको New Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरामध्ये आहोत आणि या ठिकाणी परवाच विधानसभा आणि लोकसभा निवडणूक झाल्या. त्यामध्ये अ, विधानसभा निवडणुकीमध्ये नांदेड दक्षिणमध्ये चांगल्या प्रकारे निवडून आलेले शिवसेनेचे या ठिकाणी आमदार माननीय आनंदरावजी बोंढारकर तिडके आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. अ, सर नमस्कार.
नमस्कार.
आपण आत्ताच या नवनिर्वाचित आमदारामध्ये आपली अ, गणती झाली आहे आणि विशेष म्हणजे या ठिकाणी आपण अ, नवनिर्वाचित आमदार झालात, परंतु अ, जनता आपली आतुरतेने वाट पाहत आहे की आपण प्रत्येक गावाला याल आणि त्या ठिकाणी भेट द्याल. याकरता आज जे समस्त जी आपली बातमी पाहत आहेत त्यांना काय सांगणार आपण?
मी सर्वप्रथम नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील सर्व माझ्या मतदार बंधू आणि भगिनींना सप्रेम या ठिकाणी जय महाराष्ट्र करतो. या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, महायुतीचे सर्वच नेते देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार असतील, नांदेड जिल्ह्यातील माझे नेते आदरणीय हेमंतभाऊ पाटील असतील, महायुतीचे सर्वच नेते, ज्या महायुतीची उमेदवारी म्हणून शिवसेना पक्षाची उमेदवारी मला या ठिकाणी मिळाली आणि प्रचंड मताधिक्याने या ठिकाणी नांदेड दक्षिण मतदारसंघातून जनतेने जे मला मतदान रूपी आशीर्वाद देऊन माझ्यासारख्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात जन्म घेतलेल्या एका कार्यकर्त्याला विधानसभेमध्ये पाठवण्याचं काम नांदेड दक्षिणच्या बहादर मतदारांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्यांचं मी अगदी मनापासून ऋण व्यक्त करतो. मी आमदार म्हणून नव्हे तर या भागाचा नांदेड दक्षिण विधानसभे मतदारसंघाचा एक सेवक म्हणून पुढील पाच वर्षे त्याही पुढे या ठिकाणी काम करण्याचा शब्द या मतदारसंघातल्या सर्व जनतेला मी या ठिकाणी देणार आहे आणि सदैव जनतेसाठी माझे दार उघडे असतील, कुठलंही स्पीड ब्रेक या ठिकाणी राहणार नाही. प्रत्येक जनतेनं मतदारसंघातील सर्वांनी माझ्याशी डायरेक्ट कनेक्ट राहावं. कुठल्याही अडीअडचणीला अहोरात्र त्यांनी हाक दिल्याच्या नंतर मी त्या हाकेला धावून जाणं जाणारा एक कार्यकर्ता आहे. मी शिवसेनेच्या शाखा प्रमुख पदापासून जिल्हा प्रमुख पदापर्यंत मी कार्य केलेलं आहे. मला तळागाळातल्या सर्व लोकांची जाण आहे. मी एक गावखेड्यात राहणारा, गावात वाढलेला शेतकऱ्याचा मुलगा म्हणून मी मला सगळ्या गोष्टीची जाणीव आहे आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांसाठी चांगलं काम या मतदारसंघामध्ये मी करून दाखवणार आहे. यासाठी <clears throat> माझ्या पाठीवरती जे या मतदारसंघातील जनतेने थाप टाकलेली आहे त्याचं निश्चितपणे मी सार्थक केल्याशिवाय राहणार नाही. माझी सर्व मतदारसंघातल्या जनतेला विनंती आहे की आपण कुठलाही विषय असेल तर डायरेक्ट माझ्याशी कनेक्ट राहा. माझा मोबाईल नंबर मी सांगणार आहे, नव्याण्णव एकवीस एक्कावन्न दहा तेवीस या नंबरवरती कॉल करून कुठलीही अडचण असो, दवाखान्याची अडचण असो, पोलीस स्टेशनची असो अडचण असो किंवा प्रशासकीय कार्यातील कार्यालयातली कुठलीही अडचण असो, एक तुमचा सेवक म्हणून अहोरात्र कधीही मला तुम्ही फोन करा, मी तुमच्या सेवेसाठी तत्पर आहे. कारण तर माझ्यासारख्या सर्वसामान्य घरातल्या शेतकरी कुटुंबात जन्म घेतलेल्या एका कार्यकर्त्याला आपण या ठिकाणी विधानसभेमध्ये पाठवण्याचं काम या बहादर मतदार बंधू आणि भगिनींनी केलेलं आहे. त्यांना अगदी मनापासून या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. ज्या ज्या लोकांनी माझ्यासाठी काम केलं, खस्ता खाल्ल्या, रात्राचा दिवस केला, रक्ताचं पाणी केलं, त्या सर्वांचे अगदी मनापासून मी ऋण व्यक्त करतो. आभार व्यक्त करणार नाही, आभार परक्यांचे मानायचे असतात, कारण तर हा मतदारसंघ एक कुटुंब म्हणून यापुढे मी पाहणार आहे आणि कुटुंबातल्या सर्व माणसांचे मी कुटुंबातला एक सदस्य म्हणून यापुढे काम करणार आहे.
या ठिकाणी आपल्यासोबत नांदेड दक्षिणचे नवनिर्वाचित आमदार आनंदरावजी बोंढारकर सर आपल्यासोबत आहेत. सर, दुसरा एक प्रश्न असा होता की या ठिकाणी सर्वाधिक मतदान असणारा किंवा एक मतदार असणारा विभाग म्हणजे एक आपला सिडको हडको परिसर येतो आणि सिडको हडको परिसरातून आपल्याला लीड देखील चांगल्या प्रकारे आलेली आहे आणि त्या ठिकाणी आताच नवीन आपल्यासोबत जुडलेले विनय पाटील गिरडे यांनी चांगल्या प्रकारे काम केलं. असं म्हणतात की जिथे विनय पाटील गिरडे ज्या विभागात आहेत ते विभाग एक सुखी समृद्धी असतो आणि ज्या पक्षामध्ये विनय गिरडे आहेत तो पक्ष नक्कीच समोर जातो. याबद्दल तुम्ही काय सांगणार जनतेला?
बरोबर आहे. विनय पाटील गिरडे यांनी माझ्यासाठी मी आमदार व्हावं यासाठी त्यांनी पक्षामध्ये प्रवेश केला. पक्षांनी तेवढ्याच तत्परतेने त्यांना जबाबदारी दिली, त्यांना शिवसेना पक्षाचं जिल्हाप्रमुख पद त्या ठिकाणी त्यांना दिलं, त्यांचा शिवसेनेमध्ये बहुमान वाढवला आणि त्या पद्धतीनं विनय पाटलांना सुद्धा त्यांची तत्परता दाखवून सिडको हडको या भागामध्ये चांगलं मताधिक्य त्यांनी दिलेलं आहे. आणि यापुढेही विनय पाटील असतील, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी ते तर जिल्हा प्रमुख म्हणून काम करणारच आहेत, त्यासोबत सर्व आमचे शहर प्रमुख असतील, आमचे तालुका प्रमुख असतील, आमचे गटप्रमुख, विभाग प्रमुख, आमचे सर्व शाखा प्रमुख, नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील सर्व शिवसैनिक यांनी अतिशय प्रखरपणे रात्राचा दिवस करून मी निवडून यावं यासाठी काम केलं. शिवसेना पक्षाचा आमदार व्हावं, या नांदेड दक्षिण विधानसभेवर शिवसेनेचा भगवा या ठिकाणी फडकावा यासाठी ज्या ज्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी, सर्व महायुतीच्या नेत्यांनी या ठिकाणी काम केलं त्यांचा अगदी मनापासून मी ऋण व्यक्त करतो आणि सदैव या मतदारसंघातल्या सर्वसामान्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, या जनतेसाठी अहोरात्र मी या ठिकाणी काम करणार आहे असं अभिवचन या ठिकाणी देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नांदेड दक्षिणमध्ये सिडको हडको परिसरामध्ये तुमचे सर्वात जास्त या ठिकाणी बॅनर कटआउट दिसत आहेत आणि त्या ठिकाणी नांदेड चे जे सिडकोची जनता आहे ती आपली आतुरतेने वाट पाहणार आहे, त्यांच्यासाठी काय संदेश देणार तुम्ही?
बघा, मी दोन दिवसाखालीच मुंबईहून आलो. आल्याच्या नंतर पहिलं काम मी मतदारसंघातल्या जनतेचा आशीर्वाद घेण्याचं केलेलं आहे. मी <clears throat> ज्या गावखेड्यातल्या माणसांनी मला निवडून दिलं त्या लोकांचे आशीर्वाद घेण्यासाठी मी दौरा आखलेला आहे. काल दिवसभर सोनखेड सर्कलमध्ये मी फिरलो, प्रत्येक गावामध्ये गेलो, लोकांचे आशीर्वाद घेतले, लोकांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्याच पद्धतीने ज्या पद्धतीने लोकांनी माझ्यावरती विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासाला सार्थ ठरून मी लोकांच्या कामासाठी मी कालच डिपार्टमेंटची बैठक घेतली. रब्बी हंगामाचा दिवस आहे, यासाठी विष्णुपुरी प्रकल्पातून शेतकऱ्यांना पाणी या ठिकाणी देण्याचं काम आहे. त्यासाठी मी काल इरिगेशन डिपार्टमेंटची बैठक घेतली आणि बैठकीमध्ये अधिकाऱ्यांना सूचना दिल्या, तात्काळ दोन दिवसामध्ये शेतकऱ्यांना पाणी मिळणार आहे आणि सदैव एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून मी शेतकऱ्यांसाठी अहोरात्र काम करणार आहे. ज्या ज्या अडचणी शेतकऱ्यांना येतील त्या अडचणीसाठी एक त्यांचा लेकरू म्हणून, त्यांचा हक्काचा माणूस म्हणून त्या ठिकाणी निश्चितपणे उभं टाकण्याचं काम पुढील काळामध्ये करणार.
या ठिकाणी सामान्य जनतेतून गिनले जाणारे आणि सामान्य जनतेतून निवडून आलेले आणि सामान्य परिवारातील एक आमदार आपल्यासोबत होते. या ठिकाणी आपण आमदार आनंद पाटील तिडके बोंढारकर यांच्याशी चर्चा केलात. या ठिकाणी सी एम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.